नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नोंदणी आणि मुद्रांक विभाग शिपाई भरती दोन हजार पंचवीस नुकतंच याच्या संदर्भात एक महत्वाची अपडेट आलेली आहे, ते म्हणजे याचं एक्झाम टाइम टेबल जाहीर झालेलं आहे. मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, हॉल तिकीट कधी येणार आहेत, कशी असेल परीक्षा, Negative Marking आहे का, ग्रुप टायमिंग आहे का, याच्याविषयीची संपूर्ण माहिती देणारा हा एक परिपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की नोंदणी आणि मुद्रांक विभाग शिपाई भरती दोन हजार पंचवीस येणाऱ्या परीक्षेसाठी इग्नाइट अकॅडमीने त्यांची दर्जेदार ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. या टेस्ट सिरीज विषयी अधिक माहिती तुम्हाला या दिलेल्या नंबरवर मिळणार आहे. तसेच इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला ही संपूर्ण टेस्ट सिरीज जी आहे तर ती बघायला मिळणार आहे. आणि ही जी टेस्ट सिरीज असणार आहे ना, ही टेस्ट सिरीज एकदम विशिष्ट अशी टेस्ट सिरीज असणार आहे, त्याच्याविषयी मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बघा, कालच एक प्रेस नोट आलेली आहे नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या ऑफिसवरून. काय सांगितलेले याच्यात, नोंदणी आणि मुद्रांक विभागात शिपाई जे गट ड संवर्गाचं पद आहे त्याच्या दोनशे चौऱ्याऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी दहावी पास पात्रता असलेल्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले होते. बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी वृत्तपत्रांमध्ये जाहिरात आलेली होती. सदर परीक्षेकरिता I B P S या संस्थेची निवड झालेली. म्हणजे आपला जो प्रश्न होता की परीक्षा कोण घेणार आहे, कारण की खूप उमेदवारांना माहितीच नव्हतं, तर ही परीक्षा I B P S pattern नुसार होणार आहे. आणि T C S I B P S pattern नुसार जर तयारी करायची असेल तर दोघांमध्ये पॅटर्न मधला फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे आणि त्या फरकाच्या आधारितच तुम्ही आपले जे व्हिडिओ सेशन जे आहे येणाऱ्या कालावधीत बघू शकता. पुढे त्यानुसार कंपनीने जे आहे तर ते ऑनलाईन अर्ज सोळा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत मागवलेले होते. आता परीक्षा कधी होणार आहे? I B P S संकेतस्थळावर यशस्वीरित्या भरलेले अर्ज व पात्र असलेल्या उमेदवारांची एक सात दोन हजार पंचवीस ते आठ सात दोन हजार पंचवीस जवळपास सात आठ दिवस ही परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे. म्हणजे हप्ताभर तुम्ही पकडू शकतात. एक जुलै पासून ही जी परीक्षा सुरू सुरू होईल एक जुलै पासून, तर ती चालणार आहे आठ जुलै पर्यंत. किती? आठ जुलै पर्यंत ही परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की आपण नेहमी एक्झाम अनालिसिस असेल, सेंटरवर जाऊन गोष्टी करणं असेल, तर त्या सगळ्या आपण कार्यक्रम आपल्या या युट्यूब चॅनलवर नक्की करत असतो, ज्याचा फायदा उमेदवारांना नक्कीच होतो.
सदर परीक्षेचे प्रवेशपत्र हॉल तिकीट उमेदवारास त्यांनी नोंदणी केलेल्या ईमेलवर I B P S कंपनीकडून पाठवण्यात येणार आहे. म्हणजे अजून आलेलं नाही, म्हणजे लवकरच जे आहे आणखी जे आजची काही तारीख असेल तर त्याच्या एक तारखेला जो पेपर आहे तर त्याच्या चार पाच दिवस आधी जनरली ते परीक्षा हॉल तिकीट जे आहे तर ते येऊन लागतं. पुढे सदर परीक्षेकरता विभागाकडून कोणत्याही इतर एजन्सीची व मध्यस्थांची नेमणूक करण्यात आलेली नाही. जर याबाबत कोणती व्यक्ती, संस्था मध्यस्थांकडून अशी बतावणी करण्यात येत असल्यास अशा व्यक्ती व संस्थेपासून तुम्ही सावधान राहावे असे मुद्रांक विभागामार्फत कळवण्यात येत आहे. अकरा सहा दोन हजार पंचवीस पुणे यांच्याकडून कळवण्यात येत आहे. आपल्याला एक कळलं परीक्षा कोण घेणार आहे, I B P S. परीक्षा कधी होणार आहे? एक जुलै ते आठ जुलै या दरम्यान परीक्षा होणार आहे. नेमकी ही परीक्षा कशी होणार आहे ते फार महत्वाचं आहे. आणि दोन प्रश्न आहेत, एक निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार आहे का आणि ग्रुप टायमिंग हा कशा पद्धतीने असणार आहे त्याच्याविषयी आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी हा असणार आहे आपला परीक्षा पॅटर्न. या परीक्षा पॅटर्न मध्ये आपल्याला चार विषय आहेत, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. म्हणजे रिझनिंग आणि अंकगणित हे दोन्ही विषय इथे दिलेले आहेत. प्रत्येकावर पंचवीस पंचवीस प्रश्न आणि पन्नास पन्नास गुण, म्हणजे जवळपास शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी लागणार आहे. इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीमध्ये राहतील, मराठीचे प्रश्न मराठीमध्ये राहतील, परंतु जीके आणि मॅथचे प्रश्न हे मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत बघायला मिळतील. हा संपूर्णतः I B P S pattern आहे. याच्यामध्ये ना सब्जेक्ट टायमिंग आहे मित्रांनो, म्हणजे ग्रुप टायमिंग आहे पण तो सब्जेक्ट नुसार आहे. फॉर एक्झाम्पल इंग्रजीचे जे पंचवीस प्रश्न असतील तर त्याच्यासाठी वेळ दिलेला आहे तुम्हाला तीस मिनिटं. या तीस मिनिटात तुम्हाला हे पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ज्यावेळी तुम्ही हा सेक्शन सॉल्व्ह कराल त्याच्यानंतरच तुम्ही दुसऱ्या सेक्शनला जे आहे तर ते जाऊ शकतात. ज्यावेळी तुमचे इंग्रजी तीस मिनिटं पूर्ण होतील त्याच्यानंतरच तुम्ही तीस मिनिटं पुढे गेल्यानंतरच तुम्ही मराठीचं सेक्शन ओपन होणार आहे आणि तेवढ्या तीस मिनिटांमध्ये पुन्हा तुम्हाला मराठीचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. पुन्हा तीस मिनिटं झाली तुम्ही जाणार आहात सामान्य ज्ञानमध्ये आणि शेवटी जाणार आहात तुम्ही बौद्धिक चाचणी आणि अंकगणित इथं. आणि सगळ्यात जास्त मेहनत आहे ना मित्रांनो याच सेक्शनला तुम्हाला लागणार आहे. बघा इंग्रजीचे पंचवीस प्रश्न तीस मिनिटात सॉल्व्ह होऊन जातील, मराठीचे सॉल्व्ह होऊन जातील, जीकेचे सॉल्व्ह होऊन जातील. पण जर तुमचे तीस प्रश्न म्हणजे पंचवीस प्रश्न तीस मिनिटात गणित बुद्धिमत्तेचे सॉल्व्ह करणं थोडं अवघड असतं मित्रांनो. याच्यासाठी तुमची फार मेहनत, प्रॅक्टिस, सराव जो आहे तो आवश्यक असतो. आणि हा सराव जेव्हा तुम्ही रिअल टाइम एक्झाम देताना तेव्हाच तुम्हाला कळत असते. आणि याच्यामध्येच म्हणून आपण ही जी ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केलेली तर याचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे काय की याच्यामध्ये पण आपण सब्जेक्ट टायमिंग ठेवलेलं आहे. सब्जेक्ट टायमिंग ठेवलेलं आहे म्हणजे एक जर सब्जेक्ट पूर्ण पुढे पुढे गेलं तर तुम्ही मागे येऊ शकत नाही. तसेच इथं प्रत्येकाला पाच पर्याय असतील, कारण की I B P S ने काय सांगितलेले की पाच पर्याय असतील. तसंच इथं काय म्हटलेलं बघा, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय असतील आणि सदर परीक्षेकरता गुणपद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, नकारात्मक. म्हणजे या टेस्ट सिरीज मध्ये काय असणार आहे? Negative Marking सिस्टीम नसणार आहे, पाच ऑप्शन असणार आहे ज्या पद्धतीने आयबीपीएस पॅटर्न मध्ये असतो. आणि सब्जेक्ट टायमिंग असणार आहे, म्हणजे सब्जेक्ट टायमिंग मध्ये काय असणार आहे, मराठीला तुम्हाला तीसच मिनिटं दिली जातील, गणितला तीसच मिनिटं दिले जातील. तीस मिनिटांमध्येच तुम्हाला संपूर्ण जे प्रश्न आहेत सॉल्व्ह करायचे. जर तुमचे सॉल्व्ह होत नसतील तर याच्या माध्यमातून तुम्हाला काय कळणार आहे की माझा हा विशेष कच्चा आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी आता म्हणतो की इंग्रजीचे पंचवीस प्रश्न तीस मिनिटात होऊन जातात, पण मे बी एखादा असा विद्यार्थी असेल की त्याचे होतच नसतील, तर त्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिसची गरज आहे. एक तारखेपर्यंत त्याला वेळ आहे, एक तारखेपर्यंत त्याने हा सब्जेक्ट टायमिंगचा इश्यू कसा सॉल्व्ह करायचा हे त्याच्या स्किलवर डिपेंड आहे. बघा, नॉलेज सगळ्यांकडे आहे, सगळेजण पुस्तक वाचून येणार आहे, सगळेजण अभ्यास करून येणार आहेत, परंतु हा जो शेवटचा सेक्शन आहे ना, हा सेक्शन पंचवीस प्रश्न तीस मिनिटात सॉल्व्ह करणे हे काही सोपं नाही. याला जर थोडंसं अवघड गणित आलं तर तुमचा वेळ जाऊ शकतो. मे बी इथं तुमचे तीन ते चार प्रश्न हे न सोडवताच राहू शकतात, अशी पण परिस्थिती तुमच्यावर येऊ शकते. म्हणजे तुम्ही ते जय माता दी करणार तो विषय वेगळा आहे, पण तुम्हाला म्हणजे येत येत होतं, जर सॉल्व्ह केलं असता, वेळ भेटला असता नक्की सॉल्व्ह केलं असतं. पण माझं असं म्हणणं आहे की या गणित बुद्धिमत्ता अंक गणित चाचणीला तुम्हाला तीस मिनिटात पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करणं हा थोडा डिफिकल्ट असणार आहे. बाकीचे तीन सेक्शनला तुम्हाला काहीही प्रॉब्लेम शक्यतो जो आहे तर तो येणार नाही, मे बी त्याची तेवढी प्रॅक्टिस तुमची असेलच. आणि हे जर तुम्हाला थोडं अवॉइड करायचं असेल तर एकदा म्हणजे युद्धाच्या आधी एक मॉक ड्रिल केली जाते, तर तशी एक मॉक ड्रिल आहे, तर ही मॉक ड्रिल तुम्ही नक्की करू शकता. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला तुम्ही नक्कीच जे आहे तर ते कॉल करू शकतात आणि टेस्ट सिरीज विषयी अधिक माहिती जी आहे तर ती जाणून घेऊ शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण की येणाऱ्या कालावधीमध्ये मित्रांनो आपण नवीन नवीन उपक्रम सुरू करणार आहोत. जसं की नेमकी ही परीक्षा कशी असणार आहे, तुमची डेमो टेस्ट कशी असणार आहे, डेमो टेस्ट कशी असणार आहे ती असणार आहे. पुढे तुमचे रिव्हिजन सराव आम्ही करून घेणार आहोत, रिव्हिजन सराव करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणूनच जर तुम्ही या भरतीसाठी तयारी करत असाल तर तुम्ही नक्कीच इग्नाइट अकॅडमी ह्या युट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सर्व माहिती तुम्हाला याच चॅनलवर मिळणार आहे, दुसरं कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.